Pune जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारीपदी संजय नाईकडे यांची नियुक्ती झाल्यापासून एक वेगळीच शिक्षणाची चळवळ सुरू झाली आहे. गाव, वाड्या आणि वस्त्यांवरील जिल्हा परिषदेच्या शाळांचा चेहरामोहराच बदलून गेलाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तसेच प्रज्ञाशोध परीक्षेसाठी विद्यार्थी बसवणं या अभियानामध्ये नाईकडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील शंभर टक्के शाळांनी स्पर्धेत भाग घेतलाय. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यामध्ये सकारात्मक शैक्षणिक वातावरण निर्माण झालंय. हे सर्व करत असताना प्रशासनावर देखील संजय नाईकडे यांची मजबूत पकड आहे. त्यांच्याबद्दल सर्वांनाच आदरयुक्त भीती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक तसेच पदवीधर या पदांची शिक्षकांमधून प्रमोशन त्यांनी केलं. त्यामुळं रिक्त पदांची पोकळी भरून निघाली आहे. विद्यार्थी शिक्षणाची आता घोडदौड सुरू झालेली आहे. हे करत असताना शिक्षकांच्या अडीअडचणी, एक तारखेलाच पगार करणं, मेडिकल बिलं आणि इतर बिलं देखील यामध्ये नाईकडे यांनी विशेष लक्ष घातलंय आणि सर्व विषय मार्गी देखील लावले आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी शिक्षण अधिकारी संजय नाईकडे यांची घेतलेली ही विशेष मुलाखत पाहूयात.
आलो आहोत pune जिल्हा परिषद येथे. pune जिल्हा परिषद येथे शिक्षण विभागामध्ये आपण आहोत आणि आपल्यासोबत आहेत संजय नाईकडे सर, शिक्षण अधिकारी. सर, आपल्याकडे इंग्रजी माध्यमाकडून मराठी माध्यमाकडे विद्यार्थी जाण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे, याचं नेमकं काय कारण आहे?
अ, याचं कारण म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळांचा एक दर्जा वाढलेला आहे. आत्ता जर आपण शिष्यवृत्तीचा निकाल पाहिला पाचवी आठवीचा, तर राज्यामध्ये एकूण पाचवी आणि आठवी हे शिष्यवृत्तीचे जे विद्यार्थी आहेत ते सर्वाधिक विद्यार्थी हे जिल्हा परिषदेचे आहेत आणि त्यातल्या त्यात pune जिल्हा परिषद हा राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये प्रथम क्रमांकाचा प्रथम क्रमांक त्याला मिळालेला आहे. आणि पाचवी आठवीला सुद्धा सर्वाधिक विद्यार्थी हे pune जिल्ह्याचे, त्यातल्या त्यात ते सर्व विद्यार्थी जिल्हा परिषदेचे आहेत. तसंच दुसरं प्रज्ञाशोध परीक्षा हा सुद्धा उपक्रम pune जिल्हा परिषदेने सुरू केलेला आहे. त्यामुळं इयत्ता पाचवीला आणि सातवीला एक पायाभूत चाचणी विद्यार्थ्यांची होत आहे. तसंच वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम असतील, कोडिंग असेल, मल्लखांब असेल, संगणकीय शिक्षण असेल, म्हणजेच खाजगी शाळेमध्ये ज्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं ते शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मिळत आहे. दुसरं महत्त्वाचं, मोफत शिक्षण, शालेय पोषण आहार, मोफत गणवेश आणि लोकसहभाग आणि त्यातल्या त्यात एक संस्कार देणारी शाळा, चारित्र्य संपन्न करणारी शाळा म्हणून आज जिल्हा परिषदेकडे पाहिलं जातं. आणि ह्या सर्व कारणांमुळं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये इंग्रजी माध्यमाची सुद्धा मुलं यायला लागलेली आहेत.
आपला महाराष्ट्रात किंवा देशात ही जे स्कॉलरशिप वगैरे परीक्षा घेतल्या जातात यामध्ये काही नाविन्य विद्यार्थ्यांनी के का कमवलेला आहे का?
हो, आज पाचवीचा जो राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये पहिला विद्यार्थी आहे तो आपला शिरूर तालुक्यातील विद्यार्थी आहे, शिक्रापूर शाळेचा. म्हणजे राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता पाचवीचा विद्यार्थी हा pune जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारा आहे. तसेच एन एन एम एस जी परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदेचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उत्तीर्ण होतात. नवोदय परीक्षेचं आयोजन केलं जातं केंद्र सरकारमार्फत, त्या नवोदय परीक्षेमध्ये सुद्धा सर्वाधिक विद्यार्थी हे जिल्हा परिषदेचे शिष्यवृत्तीधारक होतात, त्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळाला जातो. म्हणजेच राज्यस्तर आणि केंद्र स्तरावर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचे विद्यार्थी यश संपादन करतात.
तुम्ही कार्यभार सांभाळल्यापासून अ, शिक्षण विभाग हा ॲक्शन मोडमध्ये आला आहे अशी चर्चा आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
ॲक्शन मोडमध्ये मी कार्यभार घेतला असा विषय नाही आहे, पण आमचं सगळ्यांचं टीमवर्क आहे. म्हणजे मी शिक्षणाधिकारी असेल, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांचं मार्गदर्शन, त्यांचं प्रेरणा असेल, आमचे सर्व उपशिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी, आमचा कार्यालयीन स्टाफ आणि शिक्षक हे सर्वजण आणि लोकसहभाग, लोकप्रतिनिधी अशा सर्वांच्या एकत्रित पर्य प प प्रयत्न.